Ahmednagar शहरातील आगरकर मळा अर्बन बँक कॉलनी या ठिकाणी पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिक त्रस्त झालेत. तर या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीकरिता मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदनातून मागणी करण्यात आली आहे. आगरकर मळा अर्बन बँक कॉलनी येथे गेल्या दोन वर्षांपासून नळाद्वारे पाणी येत नसल्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. अनेक वेळा महापालिकेकडे पाठपुरावा करूनही पाणी प्रश्न मार्गी लागला नसल्यामुळे नागरिकांना पैसे देऊन टँकरद्वारे पाणी विकत घ्यावं लागतंय. तरी लवकरात लवकर अर्बन बँक कॉलनीतील पाणी प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते दत्ता जाधव यांनी दिली. आगरकर मळा अर्बन बँक कॉलनीतील पाणीपुरवठा सुरळीत होण्याच्या मागणीचं निवेदन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना देताना सामाजिक कार्यकर्ते दत्ता जाधव, माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, निसळ गुरुजी, केशव खानदेशे, नानासाहेब दळवी, विजय गायकवाड, धीरज रपारिया, अवानी रपारिया, सोनाली निसळ आदी उपस्थित होते. आगरकर मळा येथील मनपाची पाण्याची उंच टाकी आणि जमिनीवरील टाकी गेल्या एक वर्षापासून स्वच्छ केली नसून ती स्वच्छ करून द्यावी. सध्या आगरकर मळ्यात साथीचे आजार पसरत असून त्यावर उपाययोजना होणं गरजेचं असल्याचं मत ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष केशव खानदेशे यांनी व्यक्त केलंय. तर आयुक्त यशवंत डांगे यांनी शिष्टमंडळास सांगितलं की आगरकर मळा अर्बन बँक कॉलनीमधील पिण्याच्या पाण्याच्या लाईनचं काम मंजूर असून येत्या आठ दहा दिवसात सुरू होईल. तोपर्यंत या भागातील नागरिकांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जाईल अशी माहिती यावेळी देण्यात आली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.